उदगीर तालुक्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेण्यासाठी माजी मंत्री अमित विलासराव देशमुख यांनी पाहणी केली. कुमठा, तोंडार, देवणी, पंढरपूर या भागातील पिकांचे आणि घरांचे झालेले नुकसान त्यांनी प्रत्यक्ष पाहिले.
तात्काळ शासनाकडून.
शासनानं आता पंचनामे करून तातडीनं मदत ही अदा केली पाहिजे. त्याच्यामध्ये कुठलीही दिरंगाई होता कामा नये. कारण जसं आत्ताच शेतकऱ्यांनी सांगितलं की हे पीक तर हातातून गेलं आहे, पण उद्या पावसाळा झाल्यानंतर जेव्हा हिवाळा येईल तेव्हा रबीच्या पेरण्या करायच्या, त्याची त्यांना तयारी करायची आहे. म्हणून त्याच्यासाठी सुद्धा त्यांना खरं म्हणजे उत्पन्नच नाही आहे, त्यामुळे त्याही पेरण्यांची अनंत अडचणी त्यांच्यासमोर आहेत.
नाही.
त्यामुळे मला असं वाटतं की म्हणजे रबीच्या पेरण्यासाठी सुद्धा सरकार काही मदत करू शकतं का शेतकऱ्यांना हेक्टरी, असा देखील आम्ही मागणी त्यांच्याकडे नोंदवणार आहोत.
काल तुम्ही 17 सप्टेंबरला बैठकीमध्ये बोललात की पाण्यामध्ये उदगीर तालुक्यामध्ये जळकोटमध्ये ऑटोमध्ये 2-3 तरुण वाहून जाऊन मृत्यू झाले त्यांचा. त्या संदर्भामध्ये काय बोलणार सर आपण?
नाही, आता दुर्दैवानं पावसाच्या पाण्यामध्ये आणि नदीच्या पुरामध्ये जे काही वाहून लोक गेले आणि जे मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबियांना मदत ही सरकारनं केली पाहिजे.
त्याच्यामध्ये RCPचे कार्य आपले RCPचे जे जवान तैनात होते त्याच्यामध्ये, त्यांनीसुद्धा ते जीव गमावला गेला आहे त्याच्यामध्ये
दुर्दैवी आहे खरं म्हणजे. आम्हाला अशी माहिती मिळाली की जे वाहन चालक होते त्यांनी अंदाज त्यांचा जो होता तो चुकला आणि प्रवाह आणि पाणी अधिक असताना देखील त्यांनी वाहन त्यातून नेलं आणि तिथंच घात झाला.
पाण्याचा चुकला.
त्यामुळं ही दुर्दैवी घटना घडली हे खरं आहे. यात जे मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबियांना शासनाद्वारे आर्थिक मदत तातडीनं करण्यासंदर्भामध्ये देखील आम्ही मागणी नोंदवलेली आहे. आणि एकंदरीतच हे जे काही ओढे, नाले, नद्या आहेत, पूर परिस्थितीमध्ये पूर नियंत्रण कसं करावं इथं कुठंतरी सरकारकडनं काहीतरी कमतरता आम्हाला जाणवते आहे. अनेक ठिकाणी वाहतूक बंद झालेली आहे, पाणी निचरा झाला नाही, ओसरलं नाही. लोकांनाही घरी जायचं असल्यामुळं लोकांनी देखील आपल्या जीविताची पर्वा न करता काही लोकांनी धाडसानं आपण निघून जाऊ यातून हे देखील त्यांनी निर्णय केला, पण तो अंदाज चुकला आणि काही ठिकाणी मग अशा परिस्थितीला आपल्याला तोंड द्यावं लागलं.
जळकोट तालुक्यामध्ये आतनूर गावांमध्ये जे नदी जाते त्या नदीमुळे त्यांचा त्या ठिकाणी आतनूरला पूल झाला नाही, पण 2-3 गाव संपर्क त्या ठिकाणी तुटला गेला आहे.
याच आता हे पूर व्यवस्थापन आणि या संदर्भामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये
2 वर्षापासून पुलाचं काम चालू आहे, अद्यापही काम पूर्ण झालेलं नाही.
अगदी खरं आहे ते. अनेक ठिकाणी रस्ते, पुलं याची कामं संथ गतीनं सुरू आहेत. काही ठिकाणी दर्जा हा निकृष्ट आहे आणि ते सगळं आता सामान्य माणसाला सोसावं लागतंय. हे चित्र आपल्या पुढं उभं आहे. मला असं वाटतं की त्याही संदर्भामध्ये सरकार ची जी धोरणं आहेत ही कुठेतरी चुकतायत असंच म्हणावं लागेल.
सर, स्थानिक आमदार जो हैं उनका शेतकरियों की तरफ ध्यान नहीं है, इस लोगों में भी चर्चा है. खाली जो विकास कामों हैं उनके तरफ ही ध्यान है, शेतकरियों का जो बेहाल हो रहा है पानी से उसके तरफ ध्यान ध्यान नहीं है. आप क्या कहें?
मैं आज राजनीतिक टिप्पणी नहीं करूंगा. आज किसान मुश्किल में है और अगर ये आप कह रहे हैं, जो भी बात आपने यहाँ रखी है, मेरी जब उनसे बात होगी तो मैं उनको कह दूंगा की आप याद कर रहे हैं उनको.
सर, आता आज मी पाहणी करायला आलो, फक्त शेतकरीचे पाहणी करायला आलो सार्वजनिक किंवा कार्यकर्त्याचे शेताला बघायला आलो?
आम्ही जिल्ह्यामध्ये 7-8 ठिकाणी आज गेलो. जिल्ह्यामध्ये निरनिराळ्या शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधापर्यंत पिकाची काय परिस्थिती आहे आणि अतिवृष्टीमुळं काय नुकसान झालं आहे सगळं आम्ही पाहिलं आणि हे प्रतिकात्मक
नुकसान त्यांनी प्रत्यक्ष पाहिले. या दौऱ्यात तहसीलदार आणि तलाठी तसेच स्थानिक प्रशासनातील अधिकाऱ्यांकडून माहिती घेत शेतकऱ्यांच्या समस्यांची नोंद करण्यात आली. माध्यमांशी बोलताना अमित देशमुख यांनी सांगितले की अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं असून हे मुद्दे अधिवेशनात ठळकपणे मांडले जातील. शेतकऱ्यांचे प्रश्न, प्रत्येक प्रश्न गांभीर्याने घेऊन सरकारकडून तातडीने आणि योग्य त्या उपाययोजना केल्या जातील, असे आश्वासन त्यांनी दिले. तर हवामानातील बदलामुळे शेतकऱ्यांना मोठे संकट आले असून त्यातून मार्ग काढण्यासाठी सर्वतोपरी मदत उपलब्ध होईल, त्यांनी स्पष्ट केले. प्रसारमाध्यमांशी बोलताना अमित देशमुख यांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांना धीर देत सांगितले की काँग्रेस पक्ष त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे.